हा बोला.
आहे आणि मला सुरुवातीलाच सगळं कृष्णाचं नगरी असं दिसलंय.
ओके.
आणि वडोदरा हे दिसलंय, वडोदरा नाव होतं.
ओके.
आईचं नाव वैभवी वाटलंय आणि बाबांचं जोगेश्वर, भावाचं नाव सत्येश आणि मला कुणीतरी प्रतीक्षा म्हणून हाक मारत होतं.
ओके. वाव. इसवी सन काय होतं?
आणि 1808.
1808. Very good.
हा. आणि माझ्या जे डोळे आहेत आईचे तेच माझे डोळे मुलाचे आहेत.
Yes yes.
आणि मी त्या जन्मामध्ये जेव्हा आनंदाचा क्षण सांगितला तेव्हा माझ्या हातात ते पूर्वीचे जे कप एक सोन्याचे किंवा पितळे टाईप असतात तसे होते आणि ते मला याच्यासाठी दिले गेले होते की मी कोणाला.